ऐक, असे कशी शिर भरले का नाही पाठीमध्ये ते कळा नाही बी. त्या म्हाताऱ्याला म्हणलं दवाखान्यात घेऊन चाल, म्हातारीचा पत्ता नाही, कुठे गेलं कुठं नाही. जे दारू ढोशीत आणि कुणीकडे पडत आहे म्हातारं. त्याला बायकोची काही कदरच नाही. जा मी गेले का मग याला कदर कळत. कोण शिर धरीन बाई आता, कोणाकडे जा? अ आहे का कोणी इकडे घरी?
कोण पाहिजे?
हा.
कोण पाहिजे?
अहो ते काय झालं, पाठीत चमक भरली ते शिर धरणार भेटन का कोणी?
मीच आहे ना, मीच आहे ना.
तुम्ही?
हे नाव वाचलं तिकडे पाठी वाचली नाही का तुम्ही?
हा, शिरपतराव शिर धरणार आहे.
चोळे.
चोळे आहे का?
हा, चोळे चोळे.
मग माझी शिर धरायची होती.
हा, धरू ना शिरे धरू मी चोळे ते.
हो, मी झाले 8 दिवस पण दवाखाना करायला पण काहीच फरक नाही.
फरक नाही पडला का?
ही तर पाठीत घुसली अशी वर कमरात.
लिखायची काय?
निघाल का?
मी कुठली शिर काढत होतो, पार इडली जागा शिर काढत होतो.
अरे बापरे, तिथं लय अवघड राहते हो.
हा, नाही काढतो.
माय म्हातारी इथं गुडघ्यात भरली होती ना, लय बेकार होती.
हा, तिथं वरच्यावर काढतो.
हा का?
काय करायला लय कुठे शिरा मारायचं तरी मी काढतो.
हो.
कोणत्या छातीतला काढतो, कोणत्या जागाडातला काढतो, कोणत्या बागलातला काढतो, कोणत्या मानातली काढतो.
हा, म्हणजे अशी शिर आहे का तुमच्याकडं? हा हा, मग एवढी पाठीतली काढा मग हा.
काढतो. एक कवापासून झाली?
8 दिवस झाले पा आज मला उठता येईना बसता येईना, अशी उभा न उभाची.
कुठे झालीच नाही का चोळणार?
नाही ना, म्हाताऱ्याला म्हणला ते म्हणे मी घरी माणूस आणतो, तू जाऊ नको पुढं.
हा, बरोबर आहे.
हा,
कारण ती आवड दुखणं राहत ते, कारण हे नाही दिसत दुखणे.
त्याच्यामुळे. हा, ते मग रोज म्हणते मी घरी माणूस आणतो आणि त्यांचा पत्ताच नाही राहत.
हा हा, नाही नाही बाई, तेच नाही, असे कोणा काही जाऊ नाही ना, उलट तुला वाढवा करतील.
हा, अहो लय वाढवा झालं, काय सांगू.
हा, काय होतं आता तू सरळ आहे ना, काय काय तुला लवणे करतील, लवणे.
हा, म्हणजे?
म्हणजे एखादा आम्हाला ती शिर दुसरी धरली ना आणि आणखी दुसरी शिर वाटली म्हणजे झाली का लवणी परत.
हा हा, बरोबर आहे. म्हणजे आखाडी मग अशी ताट झाली हो, मला बसताच येत नाही खाली.
हा ना कडले शिर नाही करीन ना मी.
काय का लय ताट झाली, काय सांग मला ना. 8 दिवस पण भाकर नाही, पाणी नाही, काहीच जाईना. अहो नुसते चहा खारी खाते मी.
बाई बाई, तू शिर मी काढीन, पण 100 रुपये घेतो बघ.
हा, अहो तुम्ही 200 घ्या, फक्त मला नीट करा.
नाही, 200 नाही का, माझी फीज एवढी.
मी अशी खुशी देईन तुम्हाला.
हा चालेल चला म्हणजे मग तिकडे जागा नाही ना.
हा, पण माहिती शिर काढ मध्ये इथं नाही जमणार.
अगं बाई, तुला उतारा पाडावं लागेल मध्ये ना.
होतं ना म्हणजे.
मग आता शिर पाठीत आहे ना, मग ती आता उभ्या ना कसं काय करते?
हा हा बाई, ते खरंय.
मला पुढून दाबा लागत आणि मागून ठोकायला लागत, तेव्हा ती शिर मोकळी का त्याची सफेद.
म्हणजे काय म्हणले तुम्ही?
मग आता शिर काय एक ठिकाणी राहते का? सगळ्या शिरला म्हणजे माणसाला किती शिरा राहत्या?
हा, काढत काढत आणा लागेल.
काढीत काढीत मोरून दाबायचं, मागून ठोकायचं, तेव्हा ती ना खाली बरोबर लिगत लिगत, मग तेव्हा ती करंगुळ वाटत काढायला लागेल.
हा, बरं, कशी काढा पण तेवढं माहिती शिर काढा हो तुम्ही.
हा चला मग चला.
मी लगे लई आंबट झाले पा.
नाही नाही बाई, आंबट नाही, तुला आता मी ताबडतोब करतो गोडावर.
हा अगं आई गं, आई गं, पाय उचलायला लागला लगेच तू.
काय घाबरू नका तुम्हाला, आता मी ना 15 मिनिटात मोकळं करून देईन.
हा. हा, आई गं, अगं गं, गं, इथं का?
बघा.
हा.
जर लय लागत तर माग जर बाय आले ना, तर मग मला वेळ लागतो मोकळं व्हायला.
हा.
आणि एक बाय जर असते ना, मी 5-6 मिनिटात मोकळं करतो.
हा. मग आता कसं करता?
या ना, इकडे या ना.
अगं बाई गं, मा पायच उचला ना वर.
हं?
आता मी बसू कशी?
बस बस इकडे बस.
हा.
तुम्ही ना बसा खाली बस.
अबा बाबा, अगं गं गं गं, आई आई, हे का?
बघ बाई.
हा.
तुला सांगतो, तू आली गोष्ट कधी, पण मला केल्याशिवाय करता येत नाही.
हा. हा. म्हणजे?
माझी थोडे ना, मला थोडी एनर्जी यायला लागली.
येण्याची शिरीचा काय संबंध आहे?
बाई, तुला मोकळा केला मी बसता.
ए, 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 काय काय चावलं बाई हा माणूस, काही कळा ना, पण मी नीट झाली पाहिजे बस. अगं बाई गं. ये दारू पितो का काय हा? काय बाबा, अ शिरपतराव, ये बाई, का माणूस आहे बाई हा? नाव तर पण चांगलं दिलं होतं बॉर्डर, शिरपतराव चोळे, पण दारू पिऊन चोळे असं नाव द्यायला पाहिजे होतं.
बाई, तुम्ही आता उताने बघा.
हा. होतं ना म्हणजे?
आता मला आहे ना, दारू पिली का मला तो पावर, आणि त्याच्यातच मी करतो त्या पावर मध्येच.
हा. हा.
हा.
पण मला बी वाटायला आता तुमचं.
नाही, बियाचं काय माणूसच आहे ना मी, का काय राक्षस आहे काय?
आहे, पण मग तुम्ही कुणीकडे नका चोळू बरं का.
नाही नाही, मला जिकडे सोडायचं त्या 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 जागी धरतो मी, बाकी नाही कुठं काहीच.
हा का?
हा.
अगं अगं, आई, अरे बापरे.
हा, उताने पडा.
उतरले म्हणजे?
म्हणजे खाली झोपा.
हा.
हा, तिकडे डोकं करा.
हा. हे माणूस वाटतं का?
ओढ.
चमकराल डोळा.
बर.
आता कसं?
तिकडे तोंड करा.
हा, मग कसं काय वाशन तुम्ही?
व आता मी चोळू कोण कोण, मग तिकडे तोंड नाही केलं मला कोण कोण मागू शिरवली ना.
हा हा, येतंय बरं का.
हा.
आई.
आता बाई.
अगं आई गं.
बाई, तू फक्त आता दमदार बघ.
हा.
हा.
आई गं.
माझं काम हो सर, तू गागू गुगू नको.
म्हणजे?
चोळायचं.
अ बाबा, तू खाली होय, तू का वर आला?
मग आता काय काय चोळायचं?
पण तू खाली होय बाबा, इकडं कुठं?
अहो बाई, हात पुरत नाही ना, मध्ये मध्ये पुरला पाहिजे ना.
अहो ते अहो तुमच्या घरात कोणी बाई माणूस नाही का?
अहो, खालून कसं काय पुरत? हा?
बाई माणूस?
नाही अहो बाय, माक रोज बाय येतात आणि त्यांना माहिती याच्या ताब्यात बाय सापडली ना, घरात कुत्रं जाणार नाही परत.
अयो. हा. हा.
हा, कुत्र.
म्हणजे काय?
मी एकदा बाय धरली ना, आमच्या घरची उलट बाहेरून कोण पळायचं पण माझी तिने.
हा. आ बाबा, हे काय असं?
हं?
कुलप लावून घेते म्हणजे?
हं?
तुम्ही तर बरं मी शिर काढतो.
एका बाईची शिर धरायला गेलो, तिला दमले गेलो उठून आडावाडा करून.
हा. आ बाबा.
नाही, थांबा तुम्ही.
अरे बाबा, तू शिरा काढतो का बा? धमकी देतो म्हणे का?
अगो बाई, थांब.
काय?
घ्या.
अरे बाबा, नाही नाही, मला जाऊ दे. अरे बापरे. अगं, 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 काय बाई?
ओ बाई, ओ बाई, अहो आलेलं गिऱ्हाईक मी सोडित.
अहो, गिऱ्हाईक नाही, मी काय गिऱ्हाईक नाही.
नाही नाही बाबा, इकडं डोकं करा, इकडं तगडं करा.
हा.
इकडं डोकं करा, इकडं तगडं करा.
अगं, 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 अगं.
हो हो, त्या काय हो पण.
आय बाबा. आ अरे बाबा, सोड रे.
अगं बाई, मी धरलं शांत बस बरं का बाई.
आ. अ बाबा, हे काय तमाशा झाला बाई ह्यो?
ए बाई, शांत बस, थांबा.
अरे मेले मेले मी मेले मेले मेले.
अरे अरे, लय काम बाकी राहिली.
अरे बाबा सोड रे.
अगं थांब ना, फक्त 5 मिनिटं का काढ, 5 मिनिट तुला, 5 मिनिटं, 5 मिनिटं तुला खुश करतो.
अरे बाई या माणसाच्या घरात अरे बाई आ अरे बाबा दारू लावून घेतलं बाई, कसं करू?
अगं बाई, एकदा माणसाचं ताब्यात सापडला ना मी परत सोडित नाही.
अरे बाबा मला सोड रे तू, तू काय करू राहिला असा?
नाही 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 नाही, तुला सोडणार.
तू लांबच राहिली, तू दुसरंच चाललंय.
अगं, थांब का बाई, तुझं मोकळं करायचं, मोकळं करतो ना तुला मोकळं.
अरे बाबा सोड सोड रे बाबा सोड, मेल्या बाई.
अगं नाही ना, थांब ना.
अय मेल्या मुर्द्या सोड.
अरे कुठं गेली गड्या इतके?
अरे बाबा अरे सोड रे मेल्या. ओ बाबा बाई कसं करू?
अगं थांब जरा, जरा दम धर, दम धर.
नाही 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 नाही.
फक्त फक्त 5 मिनिटं दम धर, 5 मिनिटं तुला मोकळं करू.
अरे सोड रे. अगं बाई कसं करू बाई?
ए अगं कुठे तू?
I, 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 I.
अगं 5 मिनिटामध्ये, अगं फक्त एकच मिनिट, एकच शेवट.
ए बकुळा, बकुळा,
हा.
हा, अगं थोडं राहिले.
अरे सोड.
ए
अगं एकच मिनिट राहिले, एकच मिनिट.
आ, बाबा
अगं कुठे?
आलं आलं आलं, होत आलं, होत आलं, होत आलं, होत आलं.
यायला यायला आवाज येतो पण
अरे रे.
बरं.
कुठे ग तू?
हा?
अरे बापरे, बके
काय
मानावं लागलं बाकी तुला आता. हा अगं ह्या वयात माझी फजिती.
काय झालं? अहो फजिती काय? तुम्हाला हे माणूस माहिती आहे, शिर धरणारा शिर धरत होता.
हा शिर म्हणजे डोकं.
शिर शिर. अहो, ही शिर माई पाठीतली.
अरे तुझ्या आईला ती शिर मी टाइम
जाऊ दे बघा, केलं मोकळं ते.
तू काय म्हणून राहिला?
बरं जाऊ दे बाई, तुम्हाला खुश किती खुश झाले का नाही तुम्ही?
भाऊ.
तुझ्या नवरा कोणाच एवढं जाऊ मी किती भारी केलं.
हा तुम्ही माई शिर काढली ते खरं आहे. अहो शिर काढली शिर. ही
अगं शिर म्हणजे डोक जोरला.
आज कमरात शिर भरली नव्हती माई 8 दिवस पण तुम्हाला सांगू राहिले.
थांबा थांबा, त्यांच्या मी डोक्यात घालतो.
हम्म,
ती तुमची बायको माझ्या का आली म्हणलं धरणार आहे कोणी, म्हणलं मीच आहे.
हम्म,
हा.
मग मी काय केलं, बायला मध्ये आणलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा मध्ये आणलो, एक 90 पिलो, क्वार्टर पिलो.
हा
जेव्हा तुम्ही बायको त्याने पाडली,
काय?
अरे बाबा अरे काय सांगू राहिला असा म्हातारा ट्रेन का मला पाडला पण मग शिर धरासाठी म्हणलं असा.
अशी गागावली, अशी गागावली. बाई तुम्हाला होता नव्हतं पाडलं का खाट? हा मग जाऊ बाई उतानी पाडली, जाऊ बाई आडावाडा करी.
अरे
अहो तुम्ही ना चुकीचं नका मानू काही, त्याने शिर धरली माई.
हा
शिर धरली शिर.
बर, शिर म्हणजे मांजर.
अहो ते नाही माई पाठीत नाही का
मग शिर
बर अं, तू तू शिर भरली होती ना?
हा ऐ गं. अहो 8 दिवस पण माई शिर भरेल होती का नाही? हा.
हा आणि एका पलंगावर झोपून तुम्ही शिर काढली का?
अहो, झोपून कुठे तो माणूस धरीत होता शिर.
अरे तुझ्या आईच्या गावात. हा
शिर धरीत होता तो माणूस, मी झोपेल होते. तो चांगला माणूस आहे, त्याच्या बाहेर बोर्ड आहे, पाटी आहे.
कसं आहे म्हणून?
बोगस नाही,
मी कोणा
हं.
तिथं लिहिले शिरपतराव चोळे.
इकडं बांध झालं तुम्हाला.
तुम्ही वाचलं नाही का आता?
अगं मी कवा शाळेत गेलोय? हं?
अहो तो माणूस लय चांगला आहे, पण थोडा बेवडा आहे, म्हणजे पितळ आहे, पितो थोडासा आणि मग चोळतो तो, दारू पितो आणि मग चोळतो.
पिऊन. हं. तू चांगलं चोळलं का?
काय
अगं काय बरं आता तू ठणठणीत झाली.
ये बा मा पाय लगेच उचलायला लागला. मी तिकडून आले तर अशी घसडीत आणलं होतं असं असं.
हे बघ, तो या अंगचा पाय दुखत होता, त्या अंगचा मला पॉलिशी करू नको तू.
अहो तुम्ही सकाळी इकडून होते माय, म्हणून तुम्हाला असं वाटलं हे दुखतो काय, हे दुखतो काय.
नाही नाही नाही, खोटं बोलून राहिली तू.
ह्योच होता.
काहीतरी घोटाळा केला.
नाही हो नाही, मी अशी दिसते का?
तू एवढं हे ताकद लायक होता, तू गागत होती.
हो मग ती अशी एकोर एक शिर चढेल होती, अशी एकोर एक अशी.
अशी होती, मग ती अशी काढायला टाइम लागला ना मग तो.
अशी होती.
ही अशी अशी.
हा.
हा.
बरं, थांब थांब.
का अशी बाजूला केली, मग आता जरा चालायला लागले मी.
क्लिअर झाली का?
हा, चला.
बरं चला. हा, बरं झालं बरं सांग.
तुमचं हे संशय टाकातून काढून टाकायचं तुम्ही.
बायको नीट केली, बरं झालं.
8 दिवस पण तुमच्या भरोश्यावर मी राहिली तशीच. त्या म्हातारे बी.
नाही फरक पडला तर परत ये.
हा.
नाही फरक पडला तर परत संध्याकाळी ये.
काय आला?
पळाल.
आता म्हातारे माझ्या संग येऊन देईन कधी आता. या खाली या.
ते काय ते काय झालं, ते गोदडी त्यानं एक एक चढली.
काय म्हणला?
गोदडी एक एक चढली.
हा.
मग ती मी काढली का नाही?
मी त्यांना ते सांगत होते, अशी चिटकेल होती ती, एक वर एक चढली होती.
हा.
बरं, ती शिरा अशी चटकेल चटकेल होती का?
चिटकेल होती एक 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 एक.
चिटकेल होती.
चढली होती हो.
अशी?
हा.
हा.
मग ती
अहो शिरपतराव, तुम्ही आता काही नका डोकं भरू त्या म्हाताऱ्याचं, नाही तर
बरं बाई, बाई,
हा.
म्हाताऱ्यानं मला रातभर मारीन घरी.
ओ बाई, तुम्हाला मोकळे केले ना, पैसे द्या माय.
हा. काय अहो 100 रुपये द्या.
ओ ओ. 100 रुपये दे, 100.
ते द्या सोडून, झालं ते निघलं.
आमचं तो थोडंच फोडीन, थांब.
ते 100 रुपये द्या ना.
थांब रे मला.
ओ तू.
अहो, ते शिरीचं झालं.
ऐक ऐक,
काय?
अ,
हे बघ, अशी होती, अशी झाली.
या असं म्हातारे.
तुम्हाला सांगतो, जाऊन द्या.
मग पुन्हा अशी.
हो, ते जाऊन द्या.
हा.
जाऊ, तुमची बायको गोदडी धरली बघा, तुम्हाला सांगतो.
अहो, ते
हा.
इतकी आडली पण मी सोडित का होतो.
अहो तुम्ही शांत बसा हो. ते म्हातारे एक तर दानसळा भरला ते शिरीचं.
म्हणजे मेली आज.
अहो चला घरी. हा.
आज मेली, चाल.
काय?
पण पण मोकळी केली ना.
बायको तिच्या आईला. हा.
मोकळी केली ना.
मला काय मारहाण करायचं नाही बरं का.
काय?
मी काय चुकून नाही आले, मी शिर भरेल होती, त्याने शिर काढली, बस विषय संपला. चला घरी.
हे बघ.
हो, मी तुमचे 100 रुपये आणून देईन उद्या.
चला.
कधी?
उद्या.
उद्या?
हा.
तुला आजच रात्री मारूनच टाकलं तुझ्या आईच्या गावात.
हा. येडे झाले का काय बाई बाबा? दुखत माझे गेलं कुणीकडं.